नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज वेगळी रेसिपी आणलेली आहे, ती आहे तांदळाच्या पिठापासून. एक वाटी तांदळाच्या पिठापासून अशी छान अशी नाश्त्यासाठी म्हणा किंवा संध्याकाळच्या आपल्याला भुकेसाठी सुद्धा ही रेसिपी पटकन होणार आहे. जास्त काही वेळसुद्धा लागत नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला काही जास्त पदार्थसुद्धा लागत नाही. असं आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, झटपट होणारी. आता एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे पहा एवढं, आणि त्याला आपल्याला काय करायचं आहे ते पाहू. आता एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मोठं असं, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी तांदळाचं पीठ आणि ह्याच वाटीने आपल्याला सेट करून दुसरे पदार्थ घालायचे आहेत. अशीच दुसरी वाटी आहे, त्यापासून मी घेतलेले आहे त्याच्यामध्ये रवा एक वाटी आणि एक वाटी आहे दही. तिन्ही वाट्या सेम आहेत म्हणून त्याच वाटीने मी सेट केलेलं आहे आणि घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात पाणी घालायचं आहे. त्याच वाटीने 1.5 वाटी एवढं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, एवढं पाणी पुरेसे आहे. आणि पहा मैत्रिणींनो, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, पूर्वतयारी न करता सुद्धा छान होणारी आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत 2-4, चवीनुसार आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तसं, 2-4 पाकळ्या लसणाच्या आणि आल्याचं 2 तुकडे ते असे कापून मी घालते, म्हणजे त्याच्यात छान बारीक होतं ते. असे तुकडे घातले तर काही काही मिक्सरमध्ये भांड्यात बारीक होत नाही, म्हणून असे तुकडे करून घातलेले आहेत. आता छान आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचं आहे आणि बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि ह्याच वाटीने आपण सगळं सेट केलेलं आहे, त्याच वाटीने आपल्याला सगळे जिन्नस घालून घेतलेले आहे. आता बारीक वाटून घेऊ छान असं. पहा झालेलं आहे वाटून. मिरची, अद्रक आणि लसूण ते सुद्धा त्याच्यात घातल्यामुळे छान बारीक वाटलेलं आहे. आणि एवढंच आपल्याला ते बॅटर ठेवायचं आहे, जास्त पाणी वगैरे काही घालायची गरज लागत नाही. आता एक भांडं घ्यायचं आहे आपल्या, त्याच्यात ओतून घ्यायचं आहे, ते सगळं ओतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. पहा सकाळच्या पारीसुद्धा तुम्ही लवकर उठल्या नाहीत तरीसुद्धा ही रेसिपी पटकन होणारी आहे आणि नाश्त्यासाठी करू शकता तुम्ही, आणि पोटभरीची पण आहे कारण त्याच्यात तांदळाचं पीठ आहे. आता त्याच्यात आपण घालायचं आहे चवीनुसार मीठ.
मीठ आपल्या अंदाजाने घाला, जसं तुम्हाला वाटतंय तसं, पण एक चमचाभर मीठ पुरेसं आहे. आता सगळं छान आपल्याला मीठ विरघळून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मैत्रिणींनो, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का हे मला कमेंटमध्ये जरूर कळवत जा. आणि छान साध्या सोप्या रेसिपी आहेत, झटपट होणाऱ्या आहेत. आता मीठ विरघळलेलं आहे आणि छान आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दुसरी आपण तयारी करू पहा, कारण आपण आता त्याच्यासाठी एक गॅसवर भांडं ठेवून घेणार आहे. गॅस पण लावणार आहे आपण आणि त्याच्यात आपण ओतणार आहे गलासभर पाणी. पाणी छान गरम उकळून द्यायचे आपल्याला आणि एक ताट बघायचे आपल्याला त्याच्यावर सेट होतंय का. छान असं ताट सेट झालं का आपण काढून घ्यायचं आहे आणि पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आणि त्याच ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडून छान असं तेल लावायचं आहे, कारण आपण त्याच्यात ते बॅटर ओतणार आहोत म्हणून खाली चिटकणार नाही. आता ताट बाजूला सारून ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, फेटायचं आहे थोडा वेळ असं. पण त्याच्या आधी आपल्याला घालायचं आहे अगदी अर्धा चमच्याच्याही कमी सोडा घालायचा आहे आणि छान आपल्याला फेटायचं आहे ते. जेवढं तुम्ही फेटाल तेवढी ती रेसिपी अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी होते आणि त्याला जाळीही छान पडते. नक्की तुम्हाला आवडेल ही रेसिपी आणि तुम्हाला कळलंही असेल आपल्याला काय बनवायचं आहे. झालेलं आहे आता आपला सोडा घालून आणि छान हलवून फेटून त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये ताटामध्ये तेल लावलेल्या ओतून घेऊ आणि छान असं सेट करून घेऊ ताटामध्ये. पाणी जास्त कमी करू नका मैत्रिणींनो, कारण आपल्याला 1.5 वाटीच पाणी घालायचं आहे, नाहीतर आपलं बॅटर पातळ झाल्यानंतर बिघडू शकतं. अंदाज एवढाच ठेवा. आता मी वरून घालत आहे आपली मसाला असतो घरामध्ये, लाल तिखट, ते असं फक्त छान दिसायला घालणार आहे. तुम्हाला आवडलं तर घाला, नाही तर घातलं नाही तरी चालेल. आता पाण्याला आपली उकळी आलेली आहे पहा, आणि आपलं ताटाचं त्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आता झाकून ठेवायचं आहे त्याला. 10 मिनिटात आपली रेसिपी होणार आहे आणि नक्की करून पहा, तुम्हाला आवडेलच आणि झटपट होणारी, पूर्वतयारी न करता. आता आपण चटणी करून घेऊ. त्याच्यासाठी पुदिना घातलेला आहे त्याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. 2-4 पाकळ्या लसणाच्या आणि मिरच्याही घालून घेऊ. आणि ओलं खोबरं आहे ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये. आपल्याला बनवायची आहे ओल्या खोबऱ्याची चटणी आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठही घालायचं आहे, लिंबूही घालायचं आहे आणि बारीक वाटून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी वाटून घ्यायची आहे. आता आपण पाहू आपली रेसिपी कशी झाली. पहा मैत्रिणींनो, त्याच्यावर किती जाळी आलेली आहे छान आणि छान टम फुगलेलाच आहे. हा आपण करून घेतलेला आहे तांदळाच्या पिठाचा ढोकळा. पूर्व तयारी न करता झटपट होणारा. आपण टूथपिक टाकलेली आहे, तिला काहीही चिटकत नाही. याचा अर्थ आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि आपण आता काढून घेऊ, थंड करून घेऊ. गॅस बंद करायचा आहे आणि थंड करायला ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेला आहे ढोकळा. टम तर फुगलाच आहे, पण त्याच्यावर जाळीसुद्धा छान पडलेली आहे. सुरीन तुम्ही छान असं कापून घ्या. तुम्हाला कोणत्याही आकार द्यायचा असला तरी चालेल. त्रिकोणी द्या, चौकोनी द्या. मी असे मोठे मोठे त्रिकोणी कापून घेते आणि काढून घेते. झटपट होणारी रेसिपी झालेली आहे मैत्रीण. तुम्हाला असं आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार झालेली आहे, स्पंजी. तुम्हाला आवडत असलं तर करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही छान असा ढोकळा घरच्याच पदार्थापासून, काहीही विकत वगैरे आणायची गरज नाही आपल्याला, पूर्वतयारी न करता झालेला आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मैत्रिणींनो, जरूर मला कळवा तुम्हाला कसा वाटला तांदळाच्या पिठापासून ढोकळा. आता चटणी आपली झालेली आहे पहा वाटून, तीसुद्धा मी त्याच्यात खायला घेणार आहे आणि खाऊनसुद्धा दाखवणार आहे जाळीदार ढोकळा कसा झालेला आहे. पहा छान तुकडे करते मी आणि त्याच्यात जाळीसुद्धा किती छान पडलेली आहे आणि असा खुसखुशीत पण झालेला आहे मस्त, तेवढाच खमंग. नक्की करून पहा. बाय, आता भेटूया पुढच्या रेसिपीत अशीच काही. Bye bye.